विजापूररस्त्यावरील ‘पनाश’ अपार्टमेंट येथे एका फ्लॅटसाठी 10 लाख रुपये घेऊन सदरचा फ्लॅट परस्पर दुसऱ्याला विकल्याबद्दल पनाश लाईफस्टाईल होम्सचे ओनर अमित थेपडेसह दोघांविरुद्ध फसवणूक व ॲट्रॉसिटीचा तिसरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत राहुल मारुती सर्वगोड, वय वर्ष 44, राहणार मोदी हुडको यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अमित थेपडे राहणार पुणे व सेल्स मॅनेजर जावेद शेख राहणार सोलापूर यांच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींनी फिर्यादींकडून 2022मध्ये 2 लाखांचे धनादेश व त्यानंतर वेळोवेळी एकूण 10 लाख रुपये स्वीकारून फिर्यादीस फ्लॅट नंबर 1302 न देता तो फ्लॅट परस्पर दुसऱ्याला विक्री करून फिर्यादीची फसवणूक केल्याचं फिर्यादीत म्हटले आहे. पनाश अपार्टमेंटमधील फ्लॅट विक्रीच्या प्रकरणात आजवर एकूण 3 गुन्हे दाखल झाले आहेत. या प्रकरणात 2 सेल्समन सहभागी होते अशा तक्रारी अनेक फ्लॅटधारकांनी पोलिसांकडे केल्या आहेत. मात्र पोलिसांकडून केवळ जावेद शेख या एकाच सेल्समनवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसरा सेल्समन अजूनही मोकाट असल्याचा फ्लॅटधारकांच्या तक्रारी आहेत. या सेल्समनवर गुन्हा दाखल करण्याची मागणी अनेक फ्लॅटधारक करीत आहेत. विशेष म्हणजे याच पनाशच्यावरती महानगरपालिकेत देखील तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या.